नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत दिल्ली आझादपूर मार्केटमधले आवकीची काय परिस्थिती आहे. सोबतच विविध राज्यांमधले कांदे आझादपूर मार्केट दिल्ली येथे काय विकले जातात. आवक पाहूया. सुरुवातीला आज आवक नाशिकची 5 गाडी, पुणा 11 गाडी, राजस्थान 28 गाडी, MP 37 गाडी. नवीन गाड्या 56 आवक आली होती. एकूण खाली वरती म्हणजे फडांवर उतरलेले कांदे, उभे असलेले गाड्या व नवीन आलेल्या गाड्या मिळून 95 गाड्यांची एकूण कांदा आवक झाली आहे. बाजारभाव एरिया वाईज म्हणजे राज्यवाईज नाशिकमधले कांद्यांना 32 ते 33 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त 30 रुपयापासून बाजारभाव पाहायला मिळाले. पुण्याचे कांदे हे 30 रुपयापासून चांगले सुपर क्वालिटी 34-35 रुपयापर्यंत सुद्धा विकले गेले. राजस्थानमधले कांद्यांना 22 रुपयापासून 30 रुपयापर्यंत उच्चांकी बाजारभाव पाहायला मिळाला. तर MPमधले कांदे हे 25 रुपयापर्यंत, चांगले क्वालिटीचे कांदे हे 32 म्हणजे 32 रुपीज पर्यंत MP मध्य प्रदेशमधली कांद्यांना सुद्धा बाजारभाव आज आपणास आझादपूर दिल्ली मार्केटमध्ये पाहायला मिळाले. एकूण आवक 95 गाडी व बाजारभाव एकंदरीत सरासरी जर पाहिले तर 30 ते 35 रुपये असा बाजारभाव आज पुणे महाराष्ट्रामधील कांद्यांना सुपर क्वालिटीच्या पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.